Preview, preview, preview.
पुनर्वसनाच्या जागेवर नवापूर येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नातेवाईकांकडून अतिक्रमण, प्रशासनाचे अक्षम्य, अतिक्रमणधारकांकडे दुर्लक्ष. नवापूर तालुक्यातील खांडबारा नजीकच्या पाच किलोमीटर अंतरावर खैरवे येथे पाण्यासाठी धरणवजा तलाव बांधण्यात आला. त्यावेळी धरणात ज्यांची जागा व घर गेले असेल त्यांचे खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयासमोर धरणग्रस्तांसाठी पुनर्वसन करण्यासाठी ठराविक जागा जागा उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र पुनर्वसनाच्या जागेव्यतिरिक्त रस्त्यावर अमीरचंद चतुर नाईक व कवरसिंग ईश्वर नाईक यांनी अतिक्रमण करून अवैधरित्या बांधकाम करीत आहेत. या संदर्भात एका व्यक्तीने तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी तक्रारी अर्ज देखील दिलाय. मात्र संबंधित व्यक्तीचे नातेवाईक हे सार्वजनिक बांधकाम विभागात त्यांचे वरिष्ठ पदावर कार्यरत आहेत. त्यांच्यामुळे अतिक्रमणाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे बोलले जात आहे. तसेच सदर अतिक्रमणासंदर्भात नवापूर पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी यांना वारंवार तक्रार करून देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असून अतिक्रमणाला पाठिंबा मिळत असल्याचे देखील दिसून येत आहे. कुंपणच शेत खातं की काय असा प्रकार होत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने अतिक्रमण होत असल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. तरी अमीरचंद चतुर नाईक, कवरसिंग ईश्वर नाईक यांनी अतिक्रमण करून त्यात आरसीसी बांधकाम करीत आहेत. सदर अतिक्रमण धारकांना प्रशासन आणि शासनाचा कोणताही धाक उरलेला नाही. मात्र प्रशासन देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून पुन्हा एकदा भ्रष्टाचाराला वाट मोकळी झाल्याचे दिसून येत आहे. जिसकी लाठी उसकी भैंस असा कारभार चालला असून वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी याची दखल घेतील का असा प्रश्न पडतो. सदर अतिक्रमणाची चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी असे स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा होत असून आता यावर प्रशासन कोणता निर्णय घेईल याची लोक आतुरतेने वाट पाहत आहेत. Purushottam Ahirrao, NazarBaaz news, Khandbara.